DMartमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा तर आकर्षणाचा विषय असतो तो आपला भांड्यांचा असतो. भांड्यामध्ये आपण काय नवीन आले हे नेहमी गेल्यानंतर चेक करत असतो. आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे स्पेशल. आता हा कुंकवाचा करंडा आहे. पहिला आहे तो आहे 199 रुपयांचा, थोड्या मोठ्या साईजमध्ये आणि वजनालाही जड आहे. दुसराही आहे, हा वजनाला जड आहे, याची साईज थोडीशी छोटी आहे, परंतु हा 169 रुपयाला आहे. आता हे आहे ती पंती आहे जी आपण समई लावतो घरामध्ये, त्याची छोटी साईज आहे. दिसायला इतकी सुंदर आणि आकर्षक आहे ना, मला तर पाहिल्यानंतर खूप आवडली. याची प्राइस 199 रुपये आहे. आता ह्या छोट्या पंत्या आहेत ज्या आपण वापरतो रेग्युलर पंत्या देवासमोर लावण्यासाठीच्या, ह्याची प्राइस ही आपल्याला इथं पाहता येईल. टॅग आहे तिथं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक वस्तूचे. आता 179 रुपयाला एक आहे. आता हे जे छोटे आपण पाणी भरून देवासमोर ठेवतो तसे पेले आहेत. आता याची प्राइस 99 रुपये आहे. आता इथं तुम्ही पाहतच आहात ऑफरमध्ये काय काय चालू आहेत. ह्या देवपूजेच्या सर्व वस्तू आहेत. मला खूप आवडल्या म्हणून याचा मी छोटा व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्याबरोबर आता शेअर करत आहे. इथं तुम्ही पाहतच आहात टॅग बरोबर इथं खाली वस्तू दिलेल्या आहेत, त्याच्यानुसार तुम्ही पाहू शकता की किती रुपये डिस्काउंट चालू आहे सध्या DMartमध्ये. आता हे तांबे आहेत, अशा पद्धतीचे कलश आपल्याला देवासमोर ठेवावे वाटतात किंवा किचनमध्ये असले की खूप सुंदर दिसतात. आता हा छोटा तांब्या आहे, याची प्राइस 299 रुपये आहे. दिसायलाही खूप सुंदर आहे, अगदी मीडियम साईजमध्ये आहे, जास्तही छोटा नाही आहे. अशा प्लेट्स ज्या आपण देवासमोर वापरतो किंवा आरतीच्या ताटामध्ये वापरतो त्या प्लेट्सची प्राइस इथं तुम्ही पाहू शकता 69 रुपये आहे. ही जी मोठी समई आहे ही महाग आहे, पण वजनाला तशीच जड आहे. 549 रुपये याची प्राइस आहे. खूप वजनदार अशी ही समई आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. घरामध्ये पूजा वगैरे असल्यावर अशी समई कामाला येते, त्यावेळेस पूजेच्या बाजूने लावता येतात. आता इथं ही ताटं आहेत जी आता तुम्ही पाहत आहात 229 रुपयाला हे ताट आहे, पूजेचंच ताट आहे, छोट्या साईजमध्ये आहे हे. आता हे जे ताट तुम्हाला मी दाखवत आहे 199 रुपयाला आहे, पितळेचं आहे हे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. याच्यावरती काहीही डिझाईन नाही, अगदी प्लेन आहे. आणि हे दुसरं मोठं ताट आहे पितळेचं. आता ते तांब्याचं होतं, ते छोट्या साईजमध्ये होतं, पण तेवढ्याच किमतीला हे पितळेचं आहे, ते 229 रुपयांना मोठ्या साईजमध्ये येतं. आरतीचं ताट आहे. आत्ताच हे तुम्हाला दाखवलेलं 199 रुपयेचं पितळेचं ताट आहे. हे दिसायला खूप सुंदर दिसतं. आता याच्यामध्ये कोटिंगमध्ये आहेत, पितळेचं कोटिंग बाहेरून आणि आतून स्टीलचं असं आहे. वाट्या आहेत, अशा पद्धतीचे ग्लास आहे. 99 रुपयाला हा ग्लास आहे, दिसायला खूप सुंदर दिसतात. आता ही भांडी किचनमध्ये खूप उठून दिसतात. आता ट्रेंड आहे अशा पद्धतीची भांडी किचनमध्ये बहुतेक जणांच्या ठिकाणी असतातच. आता हा चमच्यांचा सेट आहे 149 रुपयांना. ग्लासमध्ये ही छोटी साईज आहे, तुम्ही पाहू शकता, आतून स्टील आणि बाहेरून पितळेचा आहे. आता हा ताटामध्ये पूर्ण सेटच आहे भांड्यांचा.
थोडक्यात तुम्ही डिनर सेट म्हणला तरी चालेल अशा पद्धतीचा, थोडा युनिक पद्धतीचा आहे, दिसायलाही खूप सुंदर आणि आकर्षक वाटत आहे. आता असं पॅकेजिंगमध्ये येतो हा. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी आहे पाहायला भेटेल. जर तुम्ही डीमार्टला कधी गेला तर नक्की पाहू शकता. आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे हा जरा वेगळ्या पद्धतीचा नवीन तवा आलेला आहे डीमार्टमध्ये. आता मी ज्यावेळेस जात होते त्यावेळेस कधीच मला हा दिसला नाही, मला पहिल्यांदा हा पाहिलेला आहे मी. अतिशय जड आहे. आता बिडाचा तवा आहे हा चपाती बनवण्यासाठी. बिडाचा तवा शक्यतो आपण आंबोळी बनवण्यासाठी, डोसे बनवण्यासाठीच वापरला आहे, परंतु हा नवीन तवा आलेला आहे ज्याच्यामध्ये आपण चपाती बनवू शकतो. आता हा डोसा पॅन आहे, हाही जड आहे. आता याच्यामध्ये हनीकॉम्ब स्टाईलमध्ये आहे हा. 699 रुपयाला हा बेस्ट तवा आहे. हातात घेतल्यानंतरच चेक करता येतो की किती जड आहे. मला ज्या बेस्ट वस्तू वाटल्या प्राईजमध्ये आणि त्याच्या क्वालिटीमध्ये त्या वस्तू मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमधून शेअर करत आहे. आता हे जे आपण फोडणीसाठी वापरतो तडका पॅन वगैरे, त्याच्यातीलच हा एक स्टीलमधला आहे, ट्रिपल लेअर आहे. हा पण अतिशय सुंदर दिसायलाही आहे आणि जडही आहे. आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही जी कढई मी तुम्हाला दाखवत आहे, आता याची प्राइस टॅग तुम्ही इथं पाहतच आहात. ट्रिपल लेअर कोटिंग आहे, स्टीलची कढई आहे, जड आहे. याच्यामध्ये तुम्ही सहजरित्या भाजी कोणतीही बनवू शकता, अजिबात करपणार नाही. जडही आहे, वजनाला खूप जड आहे ही. आता सध्या अशाच पद्धतीची भांडी वापरायला हवीत. ॲल्युमिनियम जर्मनची भांडी वापरणं आता शक्यतो टाळलं पाहिजे. अशा पद्धतीची भांडी वापरली तर तुमच्या आरोग्याचाही प्रश्न मिटेल. आणि इथं डीमार्टमध्ये तुम्हाला ऑफरमध्येही भांडी भेटतात. अशा पद्धतीची भांडी मी आता सध्या घरामध्ये वापरत आहे, म्हणून मी याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. वापरायला अतिशय छान आहेत ही भांडी. आता स्टीलची असल्यामुळे तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही भाजीसाठी वगैरे वापरायला चालतील का, परंतु अतिशय टेस्टी भाजी बनते याच्यामध्ये आणि करपणार तर अजिबात नाही. स्टीलची असली तरीसुद्धा याला कोटिंग असतं ट्रिपल लेअरचं आणि वजनालाही जड असते, त्यामुळे करपण्याचा वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही होत. आता इथं तुम्हाला मी टिफिन दाखवत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीचे टिफिन घ्यायचे असतील, इथे प्राइस टॅगही आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे टिफिन्स किती रुपयाला भेटतात. शक्यतो डीमार्टमध्ये थोडं डिस्काउंटमध्ये असतं सगळं. आता इथं तुम्हाला पाहिजे त्या व्हरायटीमध्ये इथं टिफिन बॉक्स आहेत. सगळ्या टिफिन बॉक्सचे प्राईस सांगणं काही शक्य नाही, तर मी जेवढं शक्य असेल तेवढं इथं टॅग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. आणि जेवढे जेवढे टिफिन छान आहेत, मला जे छान वाटले, वापरायला सोपे लहान मुलांना, ते तुम्हाला इथं मी दाखवत आहे डिटेलमध्ये. आता इथं पाहत आहात तुम्ही, भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. ऑफिसचे टिफिन बॉक्सही आहेत, म्हणजे जेंट्स लोकांना किंवा ऑफिसला जाणाऱ्या प्रत्येकाला उपयोगी पडतील असेही आहेत. आता इथं जी स्टीलची भांडी आहेत त्याचे प्राईसही तुम्हाला मी दाखवत आहे. सॉस पॅन वगैरे आहेत इथं भरपूर प्रमाणात, 3-3 भांड्यांचे सेटही आहेत. आता त्याचे प्राईसही इथं दिलेले आहेत.
तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये मला ज्या आवडलेल्या वस्तू आहेत त्याचाच मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे. आता हा चमच्यांचा सेट आहे. एक चमचा आहे तो तेवढ्याच प्राईजमध्ये आहे जेवढ्या प्राईजमध्ये हे 3 चमचे आहेत. आता तुम्हाला मी दाखवणार आहे पुढं. आता हे चमच्यांची प्राईज आहे ती थोडीशी कमी आहे. चमच्यांची क्वालिटी ही थोडी लो आहे. आधीच्या दाखवलेल्या चमच्यांपेक्षा ह्याची क्वालिटी म्हणजे साईज वगैरे थोडीशी लहान आहे. तर हा एकच चमचा असा आहे की 3 चमच्यांबरोबरचा हा एक चमचा आहे, म्हणजे तेवढीच प्राईज आहे. आता पुढं मी इथं दाखवत आहे वाट्या ज्या घरामध्ये आपण वापरतो अशा पद्धतीच्या वाट्या आहेत. थोडं न्यू स्टाईलमध्ये काही ना काही तर डीमार्टमध्ये येतच राहतं नेहमी, म्हणून अशा पद्धतीचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता या वाट्या आहेत त्या थोड्याशा अशा खोलवर आहेत आणि पाहायलाही सुंदर दिसतात, म्हणून आता जुन्या डिझाईनवाल्या वाट्या शक्यतो बंदच झालेल्या आहेत. अशा पद्धतीच्या प्लेन वाट्या आता आलेल्या आहेत. ग्लासमध्येही खूप व्हरायटी आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीची इथं ग्लासची तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल. आता हा कॉपरमधला ग्लास आहे, दिसायला खूप सुंदर दिसतो आणि आकर्षक वाटतो. ह्या सगळ्यांच्याच आवडता चहाचा ग्लास आहे, फक्त 19 रुपयांना आहे. खूप सुंदर दिसतो. आता पाहता क्षणी घ्यावासा वाटतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच सिंपल व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.